भगव्याचा नभी भगवाच अभिषेक, भगव्याचा नभी भगवाच अभिषेक, भासे तळपती भगवी मशाल या शिवतीर्थावर. भगव्या गुलालांची जणू उधळण, भगव्या गुलालांची जणू उधळण, केली कोणी आसमंत भर, चर्चा त्याची होई या शिवतीर्थावर. हलकीच येते सर, हलकीच येते सर, स्वच्छंदी होतो परिसर, दिसते नयन मनोहर रूप छत्रपतींचे या शिवतीर्थावर. नित्य ललकारी गुंजते, नित्य ललकारी गुंजते, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जयकार होतो याच शिवतीर्थावर. सर्वांचे आराध्य राजधानीची अस्मिता, सर्वांचे आराध्य राजधानीची अस्मिता, प्रेरणा आमची तुमची साऱ्यांचीच, दिमाखदार अभेद्य उभी याच शिवतीर्थावर, याच शिवतीर्थावर. आपण ऐकत होतो गुरूंच्या कविता.